नमस्कार, मी सुवर्णा जोशी. जगाच्या पाठीवर या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगभरातल्या कोरोना संदर्भातल्या Batmya या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत. जगभरात कोरोनाचा फैलाव सुरूच आहे. गेल्या चोवीस तासामध्ये तेवीस हजार सातशे अडतीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे जगातला कोरोना संक्रमितांचा आकडा पन्नास लाखांच्या पार गेलाय. तर गेल्या चोवीस तासात सातशे सहासष्ट जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आतापर्यंत मृतांची संख्या तीन लाख पंचवीस हजार तीनशे वीस वर पोहोचली आहे. अमेरिकेमध्ये कोरोना संक्रमण काही प्रमाणात कमी होताना दिसतंय. गेल्या चोवीस तासात पाचशे अठ्ठेचाळीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे संक्रमितांचा आकडा पंधरा लाख एकाहत्तर हजारांवर पोहोचलाय. तर पंचवीस जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांची संख्या त्र्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्नवर पोहोचली आहे. रशियात कोरोनाग्रस्तांचा आकडा दिवसेंदिवस वाढतोय. गेल्या चोवीस तासात तब्बल आठ हजार सातशे चौसष्ट नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे आतापर्यंत रशियात तीन लाख आठ हजार सातशे पाच कोरोनाग्रस्त आहेत. तर चोवीस तासांमध्ये एकशे पस्तीस जणांचा मृत्यू झाल्यामुळे बळींचा आकडा दोन हजार नऊशे बहात्तर इतका झालेला आहे. त्यामुळे कोरोना रुग्णांच्या यादीत रशिया दुसऱ्या स्थानी आहे. स्पेनमध्ये कोरोनाग्रस्तांची एकूण संख्या दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजारांच्या वर गेली आहे. तर आतापर्यंत सत्तावीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोरोना रुग्णांचा बळी गेलाय. दिलासादायक म्हणजे एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठावन्न रुग्ण कोरोनातून मुक्त झाले आहेत. ब्राझीलमध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. सध्या देशात दोन लाख एकाहत्तर हजारांच्या वर कोरोनाचे रुग्ण आहेत. तर आतापर्यंत सतरा हजार नऊशे त्र्याऐंशी जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. कोरोनाग्रस्त संख्येच्या आकडेवारीमध्ये ब्राझील आता चौथ्या क्रमांकावर आहे. युकेमध्ये म्हणजेच युनायटेड किंगडममध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होताना दिसतो. युनायटेड किंगडममध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या दोन लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठरा झाली आहे. तर आतापर्यंत कोरोनामुळे एकूण पस्तीस हजार तीनशे एक्केचाळीस लोकांनी आपला जीव गमावला आहे. इटलीमध्ये कोरोनाबाधितांची संख्या ही दोन लाख सव्वीस हजार सहाशे नव्याण्णव वर गेली आहे. तर बत्तीस हजारांच्या वर कोरोनामुळे मृत्यू झालाय. समाधानाची बाब म्हणजे आतापर्यंत एक लाख एकोणतीस हजार चारशे एक जणांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. फ्रान्समध्ये कोरोनाच्या बळींची संख्या अठ्ठावीस हजार बावीस वर पोहोचली आहे. तर कोरोनाच्या रुग्णसंख्येतही वाढ होतीये. देशात आतापर्यंत एक लाख ऐंशी हजार आठशे नऊ कोरोना रुग्ण आहेत. तर समाधानाची बाब बासष्ट हजारांच्या वर कोरोना रुग्ण बरेही झालेले आहेत. जर्मनीमध्ये कोरोनावर मात करण्याची संख्या चांगली आहे. समाधानाची बाब म्हणजे आतापर्यंत एक लाख छप्पन्न हजार नऊशे कोरोनाबाधित बरे झाले. तर कोरोनाबाधितांचा आकडा एक लाख सत्याहत्तर हजारांच्या वर गेलाय. आतापर्यंत आठ हजारांच्या वर कोरोनाचे बळी गेलेत.
तुर्कीतली सकारात्मक बातमी म्हणजे एक लाख बारा हजार आठशे पंच्याण्णव जण आतापर्यंत कोरोनामुक्त झाले आहेत, तर कोरोनाबाधितांचा आकडा एक लाख एकावन्न हजार सहाशे पंधरा झालाय. आतापर्यंत चार हजार एकशे नव्याण्णव जणांचा कोरोनामुळे जीव गेलाय. इराणमध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या एक लाख चोवीस हजार सहाशे तीन पर्यंत गेली आहे. आतापर्यंत सात हजार एकशे एकोणीस जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. मात्र सत्त्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर जणांनी कोरोनावर मात केली आहे. कोरोना प्रतिबंधक लस शोधण्याकरता जगभरात संशोधन सुरू आहे. त्या चीनच्या एका प्रयोगशाळेत तयार होत असलेल्या औषधानं कोरोनावर मात करता येईल असा दावा चीननं केला. या औषधानं प्रतिबंधक लसीशिवायही कोरोनावर मात करणं शक्य असल्याचं पेकिंग युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांचं मत आहे. या औषधामुळे कमी वेळात रुग्णाची प्रकृती सुधारते आणि कमी वेळात प्रतिकारक शक्तीही वाढते. सध्या या औषधाच्या चाचण्या सुरू आहेत. बातमी न्यूयॉर्कमधून आहे. न्यूयॉर्क शहरातून आता लहान गावातही कोरोनाचा वेगानं फैलाव होतोय. ब्रॉन्स्के या शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात कोरोनाचा फैलाव झालाय. लहान लोकसंख्या असलेल्या म्हणजे कमी लोकसंख्या असलेल्या शहरात मोठ्या प्रमाणात कोरोनाचा फैलाव होतोय. मृत्यूच्या संख्येतही मोठी वाढ आहे. ब्रॉन्स या लहान शहरामध्ये एकशे पंचावन्न लोकांचा बळी गेलाय, तर शेकडोंना कोरोनाची बाधा झाली आहे. लहान शहरांना खबरदारी घेण्याच्या सूचना आता दिल्या गेल्या आहेत. नियमांचं उल्लंघन करून कार्यक्रम करणं कॅनेडियन नागरिकांना महागात पडलं. म्यानमारमध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एकत्र न जमण्यासाठी कायदा करण्यात आलाय. मात्र तरीही लोक जमवून कार्यक्रम घेण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी सगळ्यांना क्वारंटाईन केलंय. त्यानंतर त्यांच्यावर खटला सुरू झालाय. कायद्यानुसार नियम मोडणाऱ्यांना तीन वर्षांची शिक्षा होते. न्यायाधीशांनी कॅनेडियन नागरिकाला पंधरा दिवसांची कोठडी सुनावली आहे. तसंच पोलिसांना चौकशी सुरू ठेवण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. फिलिपाईन्स पोलिसांनी लहान हॉस्पिटल्स आणि औषध दुकानांवर छापेमारी केली आहे. चीनमधून आलेले नागरिक कोरोना पॉझिटिव्ह असल्याचा संशय पोलिसांना आहे. पोलिसांना एक चीनी नागरिक कोरोना पॉझिटिव्ह सापडला. त्याच्यावर एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. चीनमधून अवैध प्रकारे औषध आणि कोरोना किट येत असल्याचं पोलिसांना समजलंय. कोरोनाच्या तशा दोनशे किट्स जप्त करण्यात आल्या. चीनी किटमुळे आरोग्याला धोका होऊ शकतो, त्यामुळे किट जप्त करून नष्ट करण्यात आली आहेत. तैवानला स्वतंत्र देश मानण्यास नकार देण्यात आलाय. त्र्याहत्तराव्या जागतिक हेल्थ असेंब्लीमध्ये तैवानविषयी प्रश्न उपस्थित झाल्यानंतर तैवान स्वतंत्र देश नसल्याचं सांगण्यात आलं. तैवान हा चीनचाच भाग असल्याचं सांगितलं गेलंय. तैवानच्या प्रश्नावर चर्चा का करण्यात आली नाही असा सवाल तैवानकडून विचारला जातोय. कंबोडियातील समुद्रकिनाऱ्यांवर दुर्मिळ जातीचं कासव आढळतंय. त्यांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कहकॉंग या प्रांतातील दोन समुद्रकिनाऱ्यांवरील घरटियांमध्ये तेवीस रॉयल जातीची कासव सापडली आहे. दोन हजार सात नंतर पहिल्यांदाच दुसऱ्या समुद्रकिनाऱ्यांवर कासव सापडली असल्याचं सांगण्यात येत आहे. कासवांचं जतन करून त्यांची देखभाल करण्यात येते आहे.
अफगाणिस्तानमधील काबूलमध्ये एका मस्जिदीवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. त्यात आठ जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. हल्ल्याची जबाबदारी अद्याप कुणीही घेतलेली नाही. गेल्या काही महिन्यांमध्ये काबूलमधील मस्जिदींवरील हल्ल्यात वाढ झालेली आहे. रशियामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून डॉक्टर्स उस्मान उस्मानोव मॉस्कोतील रेड झोनमधील कोविड हॉस्पिटल्समध्ये काम करतायत. निरंतर ते कोरोना रुग्णांवर उपचार करतायत. शेकडो डॉक्टर्स आणि कोरोनाचा फैलाव झाला तेव्हापासून हॉस्पिटलमध्ये त्यांचं अविरत काम सुरू आहे. चोवीस तास काम करण्यासाठी जबरदस्ती करण्यात येत असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सुरक्षा उपकरणांसह रुग्णांवर उपचार करणं कठीण जात असल्याचं डॉक्टर्स सांगतायत. ब्राझील देशातील अमेझॉन नगरपालिकेतील दोघांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. त्यांना विमानातून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. दोघांपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे, तर एक सँटो अँटोनियाडो या पालिकेचा महापौर असल्याची माहिती मिळतेय. सँटो अँटोनियाची लोकसंख्या पंचवीस हजार आहे. त्यापैकी एकाच दिवशी चारशे सोळा जण पॉझिटिव्ह आढळले. तीस जण गंभीर आहेत. या भागात कोरोना रुग्णांची संख्या सगळ्यात जास्त आहे. चिलीमध्ये दिवसेंदिवस कोरोनाचं संकट अधिक गडद होताना दिसतंय. मंगळवारी एकाच दिवशी तब्बल साडेतीन हजार कोरोना रुग्णांची भर पडली. तसंच गंभीर रुग्णांची संख्याही वाढतीये. सँटियागो या हॉस्पिटलमध्येही रुग्णसंख्या वाढतीये. त्यामुळे हॉस्पिटलमधून तिघा गंभीर रुग्णांना विमानानं इतरत्र हलवण्यात आलंय. रुग्णांनी हॉस्पिटल पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे. त्यामुळे नवीन भरती होणाऱ्या रुग्णांना आरोग्य सुविधा देणं कठीण होत चाललेलं आहे. विमानातून कोरोनाग्रस्तांना हलवण्यात येत आहे. अमेरिकेतील मिशिगन प्रांतामध्ये तुफान पाऊस झाल्यानं धरणातील पाणी पातळी वाढली. त्यामुळे धरणकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच दहा हजार लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले. गेल्या चोवीस तासात नदीकाठी राहणाऱ्या कुटुंबियांना घर सोडण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. दक्षिण कोरियातील कोरोना व्हायरसमुळे बंद झालेल्या शाळा पुन्हा सुरू झालेल्या आहेत. हायस्कूलच उघडण्यात आलेली आहेत. शाळेतील मुलांना नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या प्रवेश परीक्षेची तयारी करण्यासाठी शाळा उघडल्या गेल्यात. प्रत्येक विद्यार्थ्याचं गेटवरच तापमान नोंदवून त्याला आत प्रवेश दिला जातो. इतर शाळेतील विद्यार्थ्यांकरता शाळा पुढील आठवड्यापासून सुरू होणार आहेत असं समजतंय. अमेरिकेतील टेक्सासमध्ये लहान मुलांसाठी खेळ सुरू करण्यात येणार आहेत. गेल्या एक महिन्यांपासून मुलांना घरातूनच शिक्षण दिलं जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या खेळाचा हंगामच चुकला होता. त्यामुळे हे टेक्सासमध्ये विद्यार्थ्यांसाठी समर कॅम्प लावण्याचं शासनानं जाहीर केलंय. उन्हाळी खेळ आणि शाळाही भरवण्यात येणार आहे. विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी नियमांचं पालन करण्याची अट घालण्यात आली आहे. साल्वाडोरमधील नागरिक भीक मागून खाण्यासाठी मजबूर झालेले आहेत. रस्त्यांवरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांकडे लोक अन्न मागू लागलेले आहेत. क्वारंटाईनमध्ये ठेवलेल्या नागरिकांना दोन वेळचं जेवणही मिळत नाहीये. सोयापांगो या परिसरातील कुटुंबियांनी महामार्गावर पांढरे झेंडे फडकवून अन्न मागितलं. गरिबांना अन्न देण्यासाठी सरकारनं योजना सुरू केली आहे. मात्र अनेक भागात अन्न मिळत नसल्यानं लोकांचे हाल होत आहेत.
उबरने तीन हजार कामगारांना कामावरून काढून टाकलं आहे. लॉकडाऊनमुळे ग्राहकांकडून उबरची मागणी कमी झाल्यामुळे ही कपात करण्यात आली आहे. गेल्या दोन आठवड्यात ही दुसऱ्यांदा कपात होतीये. वर्षाच्या सुरुवातीला सॅन फ्रान्सिस्को कंपनीनं आपल्या कर्मचाऱ्यांपैकी एक चतुर्थांश कर्मचाऱ्यांमध्ये कपात केली होती. जवळपास तीन हजार सातशे लोकांना त्यांनी नोकरीवरून काढलं होतं. चोरीचा आणि काळा बाजारातला माल चढ्या दरानं विकण्याविरोधात क्युबामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी मोहीम उघडली आहे. कोरोनामुळे क्युबामध्ये जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण झाली आहे. दुकानांबाहेरच्या लांबच लांब रांगा हे संपूर्ण देशातलं चित्र बनलंय. त्यामुळे काळ्या बाजाराला ऊत आला आहे आणि सामान्य माणसाचं जीवन खडतर बनलं आहे. अमेरिकेतल्या मिशिगनमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शहरातली तळी आणि नदी किनारी असलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. जवळपास पन्नासपेक्षा जास्त रस्ते बंद आहेत. शिकागो, ओहियो यासह इतर काही राज्यांमध्ये पूर आलेला आहे. अमेरिकेतल्या मिसोरीमध्ये एका विमानाचं हायवेवर इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. विमान जवळच्या एअरपोर्टकडे जात असताना वैमानिकाला इंजिनमध्ये बिघाड जाणवला, त्यामुळे त्याचं हायवेवरच लँडिंग करण्यात आलं. सुदैवानं यात वैमानिकाला कोणतीही इजा झाली नाही. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर पुन्हा एकदा तोफ डागली. कोरोनाच्या संकटकाळामध्ये दोन्ही देशांमधला व्यापार हा अमेरिकेसाठी घाट्याचा असल्याचं त्यांनी म्हटलंय. चीनबाबत आपण प्रचंड निराश झालो आहोत असंही त्यांनी सांगितलंय. कोरोनाच्या प्रसारानंतर अमेरिका आणि चीनमधला तणाव टोकाला पोहोचला आहे. कोरोनाचा प्रसार लक्षात घेता अमेरिकेतल्या मेरीलँडमध्ये खाण्यासाठी बंपर टेबल बनवण्यात आलं. दोन लोकांमध्ये सहा फूट अंतर असावं अशी काळजी घेण्यात आली. एकत्र खातानाचा आनंद लुटतानाही लोकांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करता यावं हा याचा उद्देश आहे. अमेरिकेतल्या फ्लोरिडामध्ये पार्टी करणाऱ्यांना अटक केल्यानंतर पोलिसांना दारूच्या बाटल्या आणि कफ फेकून मारहाण करण्यात आली. शहरातल्या एका बारमध्ये रात्री उशिरा झालेल्या या पार्टीत तब्बल तीन हजार लोक हजर होते. पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली, पण लोकांनी बारमधलं मिळेल ते सामान घेऊन उलट पोलिसांवरच हल्ला चढवला. त्यात दोन पोलीस जखमी झाले आहेत. अमेरिकेतल्या उटाहमध्ये हायवे पेट्रोलिंग पोलिसांनी एका म्यूज प्राण्याच्या कुटुंबाची सुटका केली. हायवेवर म्यूज आणि तिच्या दोन पिलांनी ठाण मांडला होता. त्यांना पोलिसांनी सुखरूप हलवलं. मिनेसोटामध्ये आठवड्याभरानंतर चालक परवाना केंद्र सुरू करण्यात आलं. त्यामुळे केंद्राबाहेर परवान्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोरोनामुळे राज्यातील तेरा हजारांपेक्षा जास्त रस्ते चाचण्या बंद केल्या, त्यातील काही सुरू करण्यात आलेल्या आहेत. कोरोना संकट काळात इतिहाद एअरवेजनं युएईच्या राजधानीतून इस्रायलमध्ये पॅलेस्टाईनसाठी विमानानं उड्डाण घेतलं. पहिल्यांदा या दोन्ही राष्ट्रांदरम्यान विमानसेवा सुरू झाली. युएई, अबुधाबी आणि दुबई इथं अरबी द्वीपकल्पामध्ये राहण्याचे ठिकाण असूनही पॅलेस्टाईननी भावी राज्यासाठी हव्या असलेल्या भूभागावर इस्रायलशी औपचारिक मुत्सद्दी संबंध नसले तरी हे उड्डाण केलं आहे.
फिनिक्स मेट्रो भागामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांनी ब्रशच्या आगीशी लढा दिला होता. फिनिक्सच्या उत्तरेकडील स्कॉट्सडेल या भागामध्ये ही आग सुमारे तीस एकर परिसरामध्ये पसरल्याचा अंदाज स्थानिक T V station K N X V K N X V हिनं दिला आहे. तैवानचे अध्यक्ष त्साई इंग वेन यांनी चीनबरोबर वाढत्या तणावाच्या दरम्यान विक्रमी रेटिंगसह दुसऱ्या टर्मची सुरुवात केली आहे. यावेळी त्यांनी सह अस्तित्वाच्या जोरावर चीनी अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी बोलणी करण्याचीही ऑफर दिली आहे. चीन नेहमी तैवानला आपला अविभाज्य भाग मानतो, मात्र तैवान नेहमीच स्वतःला स्वतंत्र देश म्हणून संबोधतो असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. जगाच्या पाठीवर या कार्यक्रमामध्ये एक छोटासा ब्रेक. अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat. पाठीवर या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान बातम्यांकडे. हायड्रोक्लोरोक्वीनच्या गोळ्या घेतल्याची कबुली अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. कोरोना संसर्गाची भीती वाटत असल्यानं त्या लाभदायक असल्याचं सिद्ध झालेलं नसतानाही काही काळ गोळ्या घेतल्या. व्हाईट हाऊसच्या डॉक्टरांशी सल्लामसलत करूनच आपण या गोळ्या घेण्यास सुरुवात केली होती. मात्र व्हाईट हाऊसच्या डॉक्टरांनी त्यांना या गोळ्या घेण्यास सांगितल्याचे कुठलेही स्पष्ट पुरावे नाहीत. कोरोनाचा थैमान अनुभवणाऱ्या स्पेनमध्ये सध्या कोरोनाबाधितांच्या संख्येत घट दिसत आहे. कोरोनाच्या तडाख्यानंतर स्पेनमध्ये नियमांचं काटेकोरपणे पालन केलं गेलं असल्याचे पालन करण्याचे आदेश नागरिकांना दिले गेले होते आणि तसे ते पालन झालेलंही आहे. मात्र आता सार्वजनिक ठिकाणी वावरताना मास्क न लावल्यास अटकही केली जाणार आहे. उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांचे आजोबा आणि वडिलांची मोठी पोस्टर्स प्योंगयांग इथल्या किम इल सुंग या चौकातून काढण्यात आली आहेत. या घडामोडीनंतर किम जोंग उन यांच्या प्रकृतीबाबत पुन्हा चर्चा सुरू झाल्या आहेत. या ठिकाणी किम यांच्या पोस्टरसाठी जागा तयार करण्यात येत असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र उत्तर कोरियातील परंपरेनुसार जिवंत असलेल्या नेत्याचा पुतळा पोर्ट्रेट तयार करता येऊ शकत नाही. कोरोनाशी मुकाबला करण्यासाठी चीन जगभरातील देशांना दोन अब्ज डॉलर म्हणजे जवळपास पंधरा हजार कोटींची मदत करणार आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी ही घोषणा केली आहे. ही रक्कम दोन वर्षांमध्ये देण्यात येणार आहे. कोरोनाच्या फैलावासाठी चीन जबाबदार असल्याचा आरोप आणि अमेरिकेने जागतिक आरोग्य संघटनेच्या निधीत कपात केल्यानंतर या घोषणेला विशेष महत्त्व आहे. कोरोनावर मात करण्यासाठी लसीची गरज नसल्याचं चीनच्या वैज्ञानिकांनी सांगितलंय. औषधामुळे कोरोनातून मुक्त होता येतं असा दावा करण्यात आलाय. न्यूट्रायझिंग अँटीबॉडी या औषधामुळे कोरोना बरा होत असल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच कोरोनाग्रस्त उंदरांवर प्रयोग यशस्वी झाल्याचं चीनचं म्हणणं आहे. चीनमधून कोरोनाचा फैलाव जगभरात झालाय, त्यामुळे मोठे देश चीनवर नाराज आहेत. त्यातच चीनमधून मोठ्या कंपन्या काढता पाय घेत आहेत. तब्बल एक हजार कंपन्या भारतात येण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे जगात भारत चीनला पर्याय होतो आहे. मोठ्या कंपन्या भारतात आल्यास भारत आशियातील सुपर पॉवर होणार आहे. त्यामुळे चीननं संताप व्यक्त केलाय. भारत चीनला पर्याय होऊ शकत नसल्याचं चीनकडून सांगण्यात येत आहे.
गेल्या महिन्यात जगभरात कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनाचं प्रमाण सत्तर सतरा टक्क्यांपर्यंत कमी झालं आहे. कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी लावण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे हा परिणाम झाला आहे. एका संशोधनात ही माहिती समोर आली आहे. जेव्हा जीवन सामान्य होईल तेव्हा हवामान बदलाच्या संदर्भात प्रदूषणात होणारी ही अल्पमुदत कपात समुद्राच्या थेंबांसारखी असेल असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. पूर्व लडाखच्या पँगॉंग या पँगॉंग टीएसओ या तलावाच्या भागात चीननं गस्त वाढवली असून नौकांची संख्या देखील वाढवली आहे. याच भागात दोन आठवड्यांपूर्वी भारतीय आणि चीनी सैनिक परस्परांना भिडले होते, त्यांच्यामध्ये हाणामारी झाली होती. लडाखमध्ये भारतीय सैनिकांच्या गस्त घालण्यावर तसंच रस्ता बांधणीवरही चीननं आक्षेप घेतला आहे. नेपाळमध्ये रोटीबेटी असलेल्या भारताच्या विरोधाची ज्वाला अचानक वाढली आहे. लिम्पियाधुरा, लिपुलेख आणि कलापानी या दोन देशांमधील वाद तीव्र होत आहेत. नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी नेपाळचा नवा नकाशा जाहीर केल्यावर सिंहमेव जयते यासाठी भारतावर जोरदार हल्ला चढवलाय. एवढंच नव्हे तर नेपाळही या भारतीय भागात सैनिकांची उपस्थिती वाढवत आहे. रोबोटचा वापर करून रशियानं आपला प्राणघातक लढाऊ विमान यशस्वीरित्या उड्डाण केलं आहे. राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे S U fifty seven S हे विमान वैमानिकांच्या मदतीशिवाय उड्डाण केलं गेलं. सरकारी एजन्सी आर I A नोवोस्तीच्या म्हणण्यानुसार हा प्रयोग यशस्वी झाला असून यामुळे आता भविष्यात युद्धामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा मार्ग मोकळा होऊ शकतो. बलुचिस्तानमध्ये दोन वेगवेगळ्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये सात पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाला आहे. मोर्चामधील सीमेवरील वाहनाला आयईडी वापरून लक्ष्य करण्यात आलं आणि त्यात सहा सैनिक ठार झाले. पीएम पीएमएल एन या पक्षाचे प्रमुख शहबाज शरीफ यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. फ्रान्समध्ये अमेझॉन हळूहळू आपलं गोदाम पुन्हा सुरू करत आहे. कोरोनापासून सुरक्षेची काळजी घेत कंपनीच्या फ्रेंच व्यवसायाला वेगानं रोखण्यासाठी आणि जगभरात लक्ष वेधण्यासाठी कायदेशीर अडचणींचा अंत करण्याकरता अमेझॉन प्रयत्न करत आहे. कामगार संघटनांशी प्रदीर्घ वाटाघाटीनंतर ही गोदामं उघडण्यात आली आहेत. त्यामुळे हा फ्रान्समध्ये कामगार संघटनेचा मोठा विजय मानला जातोय. ब्रुकलिनमधील एका पार्कमध्ये सोशल डिस्टन्सिंगचं पालन होण्यासाठी व्हाईट सर्कल करण्यात आलं आहे. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी लोकांमध्ये सहा फुटांचं अंतर आवश्यक आहे. गेल्या आठवड्यामध्ये हवामानात बदल झाल्यामुळे लोकांनी या पार्कमध्ये गर्दी केली होती. एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त News eighteen Lokmat.